तर मित्रांनो, राज्याच्या राजकारणात आजचा दिवस सर्वात महत्त्वाचा आणि नाट्यमय ठरला आहे. तर राज्याच्या सत्ता नाट्याचा निवाडा आज विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केलाय. तर यामध्ये शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणात ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाच्या बाजूने हा निकाल दिलेला आहे. त्यामुळेच एकूण हे प्रकरण काय होतं आणि आजच्या निकालातील काही महत्त्वाचे मुद्दे या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा. तर सर्वात आधी आपण हे प्रकरण काय याबद्दल बोललो तर शिवसेनेत दोन हजार बावीसमध्ये बंडखोरी झाली होती, ज्यात एकनाथ शिंदे यांच्याबरोबर चाळीस आमदारांनी हे बंड केलेलं. त्यानंतर शिंदे गट आणि ठाकरे गटाने एकमेकांविरोधात अध्यक्षांकडे अपात्रता नोटीस ही सादर केली होती आणि मग हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयाकडे गेल्यानंतर न्यायालयाने आमदार अपात्रता प्रकरणास निकाल देण्याचा संपूर्ण अधिकार विधानसभा अध्यक्षांकडे असल्याचं नमूद करत अंतिम निर्णय घेण्याचे निर्देश दिले. तर या संदर्भात मग विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर सविस्तर सुनावणी ही झाल्यानंतर आज निकाल हा देण्यात आलेला आहे. तर मग अशात आता आपण आजच्या झालेल्या निकालाबद्दल बोललो त्यामध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने खूप मोठा निकाल जाहीर केलेला आहे, जिथे एकनाथ शिंदे यांचा पक्षच हा मूळ शिवसेना आहे. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडे बहुमते असा निकाल राहुल नार्वेकर यांनी जाहीर केला आहे. त्यामुळे ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना हा खूप मोठा झटका बसलाय. आता ठाकरे गटाची पुन्हा खरी कायदेशीर लढाई सुरू होण्याची शक्यता सुद्धा आहे. तर या निकालामधील आणखी मुद्दे पाहिले तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ठाकरे गटाचे प्रतिज्ञापत्र सुद्धा मान्य केलेले नाहीत. तर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे उलट तपासणीला आले नाहीत आणि म्हणूनच ठाकरे गटाचे प्रतिज्ञापत्र मान्य धरण्यात हे आलेले नाही असे ते म्हटलेले आहे. तसेच राहुल नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली घटना दुरुस्ती ही मान्य केली, तर उद्धव ठाकरे यांनी दोन हजार अठरामध्ये केलेली घटना दुरुस्ती ही अयोग्य होती असं निरीक्षण राहुल नार्वेकर यांनी इथे नोंदवलेले आहे. तसेच निवडणूक आयोगाकडे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये घटनेत केलेले बदल हे बरोबर आहेत, त्यामुळेच त्यावेळची घटना ही वैध, पण दोन हजार अठरामध्ये करण्यात आलेले बदल हे वैध नाही असे राहुल नार्वेकर हे म्हणालेले आहेत. तर यात विशेष म्हणजे राहुल नार्वेकर यांनी उद्धव ठाकरे यांना एकनाथ शिंदे यांना पक्षातून हकलपट्टी करण्याचा अधिकार नाही असं सुद्धा निरीक्षण हे नोंदवलेले आहे. तर शिवसेना पक्षप्रमुख कुणालाही पदावरून काढू शकत नाही, शिवसेना पक्षप्रमुख गटनेत्याला पदावरून काढू शकत नाही. असं झालं तर पक्षातला कुणीच पक्षप्रमुखाविरोधात बोलू शकणार नाही. तर पक्षप्रमुखाला सर्वोच्च अधिकार देणं हे लोकशाहीला घातक आहे, नाहीतर पक्षातील छोटे घटक काहीच बोलू शकणार नाहीत असं सुद्धा इथे नमूद केलेले आहे. तर याशिवाय ठाकरेंनी शिंदेंची केलेली हकलपट्टी मान्य करण्यात येणार नाही. शिंदेंना पक्षातून काढण्याचे अधिकार एकट्या ठाकरेंना नाही, तर उद्धव ठाकरेंनी घेतलेले निर्णय ग्राह्य धरता येणार नाही, पक्षप्रमुख एकटेच निर्णय घेऊ शकत नाहीत असं म्हणत विधानसभा अध्यक्षांनी ठाकरे गटाचा दावा फेटाळलेला आहे. त्यामुळे शिवसेना नेतृत्वातील दाव्यांबाबत निवडणूक आयोगाने दिलेला हा निकाल स्पष्ट आहे असेही ते म्हणाले. तसेच यामुळे बंडखोर झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांचीच ही शिवसेना खरी शिवसेना होती, भरत गोगावले यांची प्रतोद म्हणून झालेली निवड ही वैध ठरते असे अध्यक्षांनी स्पष्ट केलेले आहे.
त्यामुळे एकूण पाहिलं तर आजचा निकाल पाहिला तर ते शिंदेच्याच बाजूने देण्यात आलेला आहे. पण तरीसुद्धा ठाकरे गटाला एक थोडासा दिलासा हा इथे दिलेला आहे, कारण विधानसभा अध्यक्षांनी ठाकरे गटाचे देखील सर्व आमदार पात्र ठरवलेले आहेत. त्यामुळेच ठाकरे गटाला सुद्धा हा एक महत्त्वाचा दिलासा हा मिळालेला आहे. त्यामुळे आता मग ठाकरे गटासमोर पर्याय काय आहेत आता याबद्दल बोललो तर इथे पहिला म्हणजे ठाकरे गट सुप्रीम कोर्टामध्ये विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयाविरोधात दाद मागू शकतात. तर तसेच दुसरा पर्याय पाहिला ठाकरे गटाला सहानुभूती मिळण्याची शक्यता ही आहे, त्याचा फायदा निवडणुकीत हा त्यांना होऊ शकतो. त्यामुळे एकूण हे दोन पर्याय यांच्याकडे आहेत. तर मग अशात आजच्या झालेल्या निकालावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तसेच माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशीच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.